इचलकरंजी महापालिकेची कारवाई, ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटीचे अतिक्रमण हटवून भूखंड ताब्यात. इचलकरंजी महानगरपालिकेच्या मालकीच्या जुना चंदूर रोड दुर्गामाता मंदिराजवळील रिव्हिजन सर्वे नंबर चारशे सात हिस्सा क्रमांक एक अ मधील खुल्या भूखंडावर ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटीने केलेले अतिक्रमण महापालिकेने अखेर हटवले. ही कारवाई बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्तात पार पडली. महापालिकेच्या आयुक्त सौ पल्लवी पाटील, उपायुक्त नंदू परळकर व सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे यांच्या आदेशानुसार पथकाने कारवाई केली. यावेळी काही प्रमाणात विरोध व किरकोळ वाद झाले, मात्र प्रशासनाने जागा ताब्यात घेतली. कारवाई दरम्यान नगर रचना विभागातील अविनाश बन्ने, हरिश्चंद्र पाटील, अमरजित लकडे, भूमापक अनिल सुत्तार, सावकार चौगुले, मिळकत विभागातील श्रीकांत पाटील, सदाशिव गौनुगडे, अनिल पाटील, कोर्ट विभागातील विधी अधिकारी ॲडव्होकेट भावना देवडा, वरिष्ठ लिपिक कृष्णा आवळे तसेच अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महापालिकेच्या या कारवाईमुळे संबंधित भूखंड पुन्हा पालिकेच्या ताब्यात आला आहे. इचलकरंजीहून रफिक मुल्ला, इचलकरंजी.